जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान शिबिर संपन्न. मूकनायक फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते शिबिराचे आयोजन. जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णांकरिता पुरेसा रक्तसाठा उपलब्ध नसून रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याच्या पार्श्वभूमीवर आज 10 मे रोजी मूकनायक फाउंडेशनच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मूकनायक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सतीश पवार यांनी आयोजित केलेल्या या शिबिरात अनेकांनी रक्तदान केले.
गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालय buldhana यांच्या वतीने न्यूजपेपरमध्ये एक बातमी देण्यात आली होती की या ठिकाणी रक्ताचा तुटवडा आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये येणारा जो वर्ग आहे हा सामान्यपणे हा गरीब वर्ग आहे, जो बाहेरून रक्त विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे समाजातील सर्व स्तरातील सर्व गरजू आणि गरिबांना रक्ताचा साठा हा पुरेसा असावा या हेतूने आम्ही आज मूकनायक फाउंडेशनच्या वतीने रक्तदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे इथं जमा झालेले आहोत. रक्तदानाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.